आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टात हा मुद्दा गेल्यानंतर वन विभागाने पोलीस डिपार्टमेंटला हे पत्र लिहिलं की आमच्या एन्क्वायरीमध्ये असं आम्हाला जाणवलं आहे की बिवलकरांनी चोरी केलेली आहे आम्हाला फसवलेलं आहे त्यांच्या तुम्ही फसवणुकीचा गुन्हा हा दाखल करा अशी विनंती ही वन विभाग वन विभाग हे आमचं सत्ता आहे का नाही सत्ता कोणाची आहे त्यांचाच वन विभाग त्याच वन विभागाली आता तिथं पत्र लिहिलेलं आहे आणि हेच पत्र घेऊन आम्ही वाट बघत होतो की सहा दिवस झाले सात दिवस झाले तरी एफ आर का होत नाही हे विचारण्यासाठी आम्ही सी पी साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आता सी पी साहेबांशी चर्चा केल्यानंतर कुठेतरी एक दबाव या पोलीस अधिकाऱ्यांवर आहे असं कुठेतरी आम्हाला जाणवलं आता हे सगळे पुरावे आम्ही देतोय पण दोन हजार पंधराला देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना होम डिपार्टमेंटचे प्रमुख असताना त्यांनी सुद्धा बिवलकरांच्या विरोधातले पुरावे त्यावेळेस शासन म्हणून सुप्रीम कोर्टात दिले होते आमचं हेच म्हणणं आहे की बिवलकरांनी चोरी केली आणि ती चोरी करत असताना त्याने विविध विभागाला फसवलं त्यामुळे फसवणुकीचा गुला त्याच्यावर व्हावा आणि सिरसाट जे तिथं मंत्री होते जे चेअरमन झाले होते या सिडकोचे बावीस दिवसासाठी त्या बावीस दिवसामध्ये चोवीस तासामध्ये बेचाळीस टेबलवरनं फाईल मूल ही पाच हजार कोटीची जमीन जी बिवलकरांना दिली त्याच्यावर सुद्धा आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे आता मुद्दा आम्ही पहिला काय घेतोय की बिवलकरांवर तुम्ही कारवाई करा सिसळांचा विश्रय आम्ही नंतर त्या ठिकाणी करू पण दुर्दैव असं की आम्हाला सीपी साहेब सांगतात आम्हाला शहानिशा करावी लागेल आम्हाला सुप्रीम कोर्टाचा अभ्यास करावा लागेल आम्हाला शासन काय म्हणते हे बघावं लागेल आम्हाला बिवलकरांशी चर्चा करावी लागेल आम्हाला सिडको बरोबर बोलावं लागेल म्हणजे ही उत्तर ऐकल्यानंतर एकच कुठेतरी कळते की जर तुमच्याकडे पैसा असेल जर तुम्ही बिवलकर सारखा माणूस असाल जर मोठा आर्थिक व्यवहार झाला असेल तर पोलीस प्रशासन सुद्धा वरच्या दबावामुळे तुम्हाला सहकार्य करेल अशी भूमिका आज दुर्दैवाने सीपी साहेबांचे साहेबांच्या इथं आल्यानंतर आम्हाला सगळ्यांना तिथं जाणवली जाणवली आम्ही पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवून आहोत पण सातत्याने असे विषय जर तिथं उद्भवत असतील हगवणे प्रकरण घ्या संतोष देशमुख प्रकरण घ्या महादेव मुंडे प्रकरण घ्या आता तिथं तुम्ही फलटणचं मुंडे प्रकरण घ्या ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठेतरी पोलिसांना पोलिसांवर वरच्या लोकांचा दबाव आहे आणि दबावाच्या अंतर्गत राजकीय दबावाच्या अंतर्गत हे लोक काम करतात ही दुर्दैव आहे त्यांनी सांगितलं की आता आम्ही अभ्यास करू योग्य वेळेस आम्ही कारवाई करू आता आम्ही त्यांना एक पत्र देणार देणार आहोत योग्य वेळ म्हणजे तुमची कधीची वेळ आता त्या बाबतीत ते काय उत्तर देतात हे सुद्धा तिथं बघावं लागेल पण आमचा हा लढा असाच कायम त्या ठिकाणी सुरू राहील पोलीस कारवाई करतील वरून जोपर्यंत संदेश येत नाही तोपर्यंत कारवाई होईल असं मला वाटत नाही जे काय तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळलेलं आहे की मुंबई महानगरपालिका हे शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब एकत्रित लढणार आहेत मग मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन होऊच तर या बिवलकर वर कारवाई होईल आणि वर कारवाई होईल असं मला वाटत नाही सोयचं राजकारण करतायत म्हणजे दुसऱ्या बाजूला म्हणजे तुम्ही पुण्यात जर बघितला जैन समाजाची जमीन हडपवण्याचा प्रकार काही नेत्यांकडनं तिथं होत आहेत तसंच आज अमित शहा ज्या कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी आलेले आहेत या कार्यालयाची जमीन सुद्धा वादातली जमीन आहे कदाचित अमित शहा साहेबांना त्या गोष्टीची माहित नसेल पण राज्यातले काही नेते हे फसवा फसवीचं काम तिथं करतायत जमिनीचा मोठा व्यवहार सुरू आहे करप्शन सुरू आहे गुंडांच्या पाठीमागे हे सरकार आहे आणि हे पैसे म्हणजे पैसे खाणारे जे गुंड आहेत महारथी आहेत जसं बिवलकर यांच्या पाठीमागे सुद्धा पुली आ, प, प्रशासन नाही तर शासन आहे असं आमचं ठाम मत आहे बिवलकर परिवार अरे एसआयटी चे क्या हुआ है अभी तक किती एसआयटी चल रे अभी चार सौ पांच सौ एस आई टी चल रही है एक भी एस आई टी का वहां पे उत्तर आपको मिला है क्या वहां पे महाराष्ट्र भूषण पुरस्कार जब दिया गया था वहां पे सोलह सत्रह गरीब लोगों का मृत्यु हुआ था एस आई टी फॉर्म की क्या क्या एस आई टी का कुछ भी नहीं हुआ महादेव मुंडे के बारे में वो एस आई टी हुई क्या वो उसके बारे में वहां पे भी सबको आंदोलन करना पड़ा संतोष देशमुख के बारे में क्या हुआ वहां पे कुछ भी वहां पे हलचल नहीं हो रही तो ये जो एस आई टी है ये सिर्फ टाइम पास करने का एक मेथड है हम एस आई टी नहीं चाहते वो शायद बिवल कर चाहता होगा क्योंकि वो बोलता होगा बीस चालीस साल ऐसे ही निकल जाएंगे मैं तो निकल जाऊंगा मैं सेफ हो जाऊंगा हम पागल लोग नहीं है हम एस आई टी नहीं हमने प्रूफ दिए है हम सुप्रीम कोर्ट गए हैं सुप्रीम कोर्ट इस बारे में नेक्स्ट मंथ तो निकाल देगा ही लेकिन ये जो सरकार बोल रहा है ना हम करप्शन करने वाले लोगों के पीछे नहीं है करप्ट लोगों को हम वहां पे एक्शन लेते हैं अभी देवेंद्र फडणवीस साहब इस बारे में क्यों निर्णय नहीं लेना चाहते वो यहाँ पे हमको पता नहीं चल रहा लेकिन सब देखने के बाद शायद वहां पे मित्र पक्ष को खुश करने के लिए वो निर्णय नहीं ले रहे ऐसे यहाँ पे लग रहा है अरे जमीन देऊन टाका ना त्या परत ट्रस्टला जमीन ट्रस्टला गेल्यानंतरच आपण त्या बाबतीत आप बोलू शकतो नाहीतर हे काय करतात टाइम पास करतात तिथं कुठेतरी नाही नाही रद्द झाला रद्द झाला म्हणजे एक दोन महिना त्याच्यामध्ये घालवायचा आणि मग महिना एक दोन घालवल्यानंतर परत एकदा कन्स्ट्रक्शन आणि धंदा त्या ठिकाणी सुरू आहे झालाय ना निकाल तर उद्याच्या उद्या तुम्ही रद्द करा आणि जी काय जैन हॉस्टेल जी संस्था आहे त्या हॉस्टेलच्या नावाने त्या ठिकाणी तुम्ही ती जमीन करून टाका एवढं सोपं सोपं आहे झालं असं आहे की इलेक्शनच्या तोंडावर हिंदुत्वाच्या नावावर मतं मागितली आणि इथं तीन हजार कोटी समोर दिसल्यानंतर जमीन हडप केली आणि तिथं जे मंदिर आहे जैन मंदिर ते सुद्धा अतिक्रमण दाखवलं गेलं म्हणजे उद्या जाऊन ते मंदिर आपल्याला तोडता येईल आणि मोठी उंच मजल्याची बिल्डिंग तिथं बांधून तीन हजार कोटी रुपये आपल्याला खाता येतील असा कुठेतरी मानस सत्तेतल्या काही लोकांचा होता असं आमचं ठाम मत आहे जर पोलीस आयुक्तांना किंवा नवी मुंबई पोलीस प्रशासनावरती सरकारचा दबाव असेल तर याचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असंही म्हणता येईल आणि देवेंद्र फडणवीस साहेब पुरावा मागून पुरावा घेऊन सुद्धा जर काय घेत नसतील तर मग आपण असं समजायचं का की कुठेतरी भाजपच्या नेत्यांचा सुद्धा या विषयामध्ये हात आहे जर त्यांना स्पष्टपणे लोकांना सांगायचं असेल की आमचे भाजपचे कुठलाही नेता याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह नाहीये मग तुम्ही ऍक्शन घ्या ना पोलीस विभाग काय एकनाथ शिंदे साहेबांच्या आ, शब्दावर चालत नसतो हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शब्दावर चालतो इथं जर आपण बघितलं सामान्य लोकांचा एखादा मुद्दा आला पैशाचा मुद्दा आला तर पुलीस सरळ सरळ सांगतं आम्हाला तपास करावा लागेल आम्हाला बघावं लागेल पण एखाद्या विरोधकांवर कारवाई करायची असेल तर पुरावा नसेल तरी उचला जेलमध्ये टाका नंतरच नंतर बघू असा प्रकारचा भेदभाव दुर्दैवाने या शासनाच्या माध्यमातून आज या महाराष्ट्रामध्ये केला जातो आणि गरीब लोक मात्र तिथं न्याय मिळण्यासाठी संतोष देशमुखांपासून पर त्या महादेव पासून सगळे हगावणे प्रकरणापासून सगळेच ते न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी वाट बघून आहेत पण त्या बाबतीत कुठेही ऍक्शन कॉन्क्रीट ऍक्शन हे सरकारकडनं घेतली जात नाही जैन भाजपाचं कार्यालय मुंबईत आता वादत आलेलं आहे अमेक्षा उद्घाटन आहे ना वादत आहेच आता ती जमीन काय कार्यालय बांधण्यासारखी जमीन होती का ती हाऊसिंग कॉर्पोरेशनची जमीन होती त्याच्यामध्ये सुद्धा काही डॉक्युमेंट आपण जर बघितले तर ते दाबून मुटकून काही गोष्टी केलेल्या आहेत असंही हाऊसिंग कॉर्पोरेशनला सांगितलं होतं तुम्हाला दुसरी जमीन आम्ही देतो आणि ती मिळाल्यानंतर ही जमीन तुम्ही आम्हाला द्या आता ही शासनाची जमीन आहे अशा पद्धती तुम्ही कार्यालय बांधण्यासाठी देऊ शकता का तिथं कुठलेही कागद नसताना तुम्ही भूमिपूजन करू शकता का आम्ही फक्त स्पष्टीकरण सरकारमध्ये काय नेतेत त्यांना तिथं मागत हो। आहोत आणि आमचं हेच म्हणणं आहे की मोघम कुठे काय बोलू नका पुराव्या सकट तुम्ही बोला आमच्याकडे काय पुराव्यात आम्ही पुराव्या सकट बोलू आमचा काही आक्षेप नाही फक्त एवढंच आहे की तुम्ही सत्तेचा वापर करून अशाच जमिनी जर गिळत राहिला कुठेतरी तुमच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला देत राहिला नाही तर तुमच्या पक्षाला देत राहिला तर गरीबाली काय करायचं दुसरं तोंडाकडे बघायचं का तर हे जे काय या राज्यामध्ये चाललंय हे कुठेतरी थांबलं बाहेर म्हणून बिवलकर प्रकरण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचा अतिशय महत्वाचा विषय आहे हजारो भूमिपुत्र लोक साडेबारा टक्क्याच्या जमीनसाठी वाढ बघत आहेत वीस पंचवीस वर्ष झालं हा माणूस कदाचित हा इथला नागरिक नसून सुद्धा याला मात्र पाच पाच हजार कोटीची जमीन जर जा दिली जात असेल त्याला आपण काय म्हणायचं मग सरकारने तिथं सांगून टाकावं की जे भूमिपुत्र आहेत त्यांनी सुद्धा लोकांकडनं पैसा गोळा करावा कुठेतरी लोकांकडनं पैसा मागावा आणि पैसा या सरकारला द्यावा आणि करप्शन करून आपापल्या नावाली जमीन करावी म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट आम्ही म्हणतो ही जमीन परत घ्या सिडकोने आणि ही परत आलेली जमीन गरीब भूमिपुत्रामध्ये जो काय साडेबारा टक्काचा जो काय रूल आहे त्या पद्धतीने जे जे काय वेटिंग करत आहेत त्याचं तुम्ही जुन्यापासून आतापर्यंत कोण आहे त्याला पूर्वीचा जो माणूस आहे जो सगळ्यात पहिलं लाईन मध्ये आहे त्याला तिथं जमीन दिली गेली बोल अशी आमची रोखोक त्या ठिकाणी मागणी आहे त्यांच्या उत्तरामुळे आपण हताश झालेला आता काय पुढे तुमची भूमिका काय राहील किंवा भावनादाई घाणेकर याच्या उपोषणाला बसणार म्हणून सांगतायत त्याबद्दल पुढे काय उपोषण करणार पोलीस हे सामान्य लोकांच्या प्रोटेक्शनसाठी आहे असं आमच्या सगळ्यांची भावना होते पण गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर सामान्य लोक राहिलीच बाजूला पण फक्त ज्याच्याकडे पैसा आहे जो कॉन्ट्रॅक्टर आहे नाही तर वरून जो काही राजकीय के दबाव केला जातो त्याच्या अंतर्गत आम्ही काम करणार असं कुठेतरी स्पष्ट संदेश हे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी देत आहेत असं आपल्याला स्पष्टपणे म्हणावं लागेल भावना इच्छा आहे की उपोषण त्यांनी तिथं करावं त्या स्वतः भूमिपुत्र आहेत त्यांना या भागातल्या परिस्थिती तिथं माहितीये त्यामुळे आम्ही त्यांना विनंती करत आहोत की आरोग्याच्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यावी लागेल तुम्ही उपोषण करत असताना सरकारकडनं कुठेही काय ऍक्शन नाही घेतली गेली तर तुमच्या आरोग्याची मोठी अडचण ही निर्माण होऊ शकते पण तो शेवटी त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे ज्या काही भूमिका इथे असणाऱ्या आमचे पदाधिकारी आणि आमचे जे कोणी स्थानिक नागरिक आहेत भूमिपुत्र आहेत जे कुठली भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीमागे राहू एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो बघा त्या बाबतीत आम्हाला जे काही कळलं आहे काही का व्हिडिओ आमच्यापर्यंत आले होते एका मुलीचे होते त्या मुलीच्या जवळतीचे वडील होते ते वडील एका संस्थेमधून रिटायर झालेले आहेत पण त्या वडिलाच्या नावावर सहकार मंत्री आजचे जे आहेत त्यांनी काहीतरी लोन काढलेलं आहे फक्त एकाच व्यक्तीवर लोन काढलं असं नाही असे अनेक असं आम्हाला तिथं कळलेलं आहे आणि त्याच्यात आता ते परत फेड करता येत नाही जेव्हा नेत्यांकडे हे सगळी लोक गेली तेव्हा नेत्यांनी सांगितलं अजिबात मी ह्या बाबतीत काय करू शकत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एवढं कष्ट करून आपण मुलांना शिकवलं आणि आता रिटायर झाल्यानंतर जे लोन मी घेतलंच नाही पण माझ्या मालकाली घेतलं नाही तर संस्था चालकाली घेतलं ते जर फेडण्यासाठी माझा अख्खा आयुष्य घालवायचं असेल त्यापेक्षा मरण स्वीकारलेलं योग्य असं म्हणून त्या व्यक्तीने त्या माझी शिक्षकांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथं केला माझं एवढंच म्हणणं आहे की हा व्हिडिओ आमच्यापाशी आला आमची एक जबाबदारी आहे तो आम्ही मीडियापर्यंत लोकांपर्यंत घेऊन जायला पोलीस प्रशासनाने त्या बाबतीत सुद्धा कुठलाही दबाव अंगावर न घेता दबावच्या अंतर्गत काम न करता शहानिशा करून योग्य ती कारवाई करावी अशी सरकारला आणि प्रशासनाला त्या ठिकाणी मी विनंती करतो उदानी का इसमें क्या रोल उदान उदान कौन में उनसे मिला नहीं शायद मुझे जो पता एक केस विवलकर के है <sup Diati> उस केस में बहुत सारे पुरावे उन्होंने वहां पे दिए है वो केस अलग है या इस सिलसिले में होगी तो उनसे आप डायरेक्ट डिटेल में बात कर सकते हो मैं व्यक्तिगत उनको मिला नहीं मैं उनको पहचानता नहीं ये जो केस है ये बिवलकर की केस है या बिवलकर भी रिस्पॉन्सिबल है या पे यूडी विभाग रिस्पॉन्सिबल है और सबसे बड़ा रिस्पॉन्सिबल व्यक्ति कौन है तो संजय शिरसाठ है जो 22 दिन यहाँ पे चेयरमैन बनने के लिए आया था एक ही दिन में उसने सिग्नेचर वहां पे की थी और जो फाइल गरीब लोगों को नौ नौ महीना नहीं तो दो दो साल लगते हैं फोर्टी टू टेबल्स पास करने के लिए इस संजय सिरसाट ने वही फाइल ट्वेंटी फोर आवर्स में वहां पे पास करके वहां पे सिग्नेचर भी हो गए और पांच हजार करोड़ की गरीबों की जमीन ये बिवल केयर के नाम पे वहां पे की गई थी और वो जमीन उसमें से थोड़ी जमीन कुछ बिल्डर को भी वहां पे कॉन्ट्रैक्ट हुई ऐसे मुझे लगता है इसलिए वहां पे जो गरीब लोग या मध्यम वर्गीय मिडिल क्लास लोग घर लेना चाहते हैं उन्हें दो बार सोचना चाहिए सुप्रीम कोर्ट यहाँ पे इन्वॉल्व है अलग अलग विभाग यहाँ पे इन्वॉल्व है अगर वहां पे आपने घर लिया तो आपका पैसा वहां पे वेस्ट हो जाएगा इसीलिए बिवलकर जहाँ पे इन्वॉल्व है जिस जमीन पे बिवलकर का नाम वहां पे फोर्सफुली लाया गया है वहां पे कोई भी घर न ले ऐसी विनती हम सब यहाँ पे करते हैं ठाकरे कुटुंब कुटुंब पवार एकत्र प्रताप कुटुंबर मराठी एकत्र ने एकत्र चाह ज्या मानसान फोड़ लग तुम्हें कहाता है म्हणजे एका बाजूला तुम्ही भाजप बरोबर आहात ज्यांना ज्यांनी ठाकरेला फोडलं ठाकरे परिवारांना फोडलं आणि पवार परिवारांना फोडलं आणि तुम्ही मात्र या ठिकाणी बोलता एकत्र आलं पाहिजे मग फोडणाऱ्यावर पण तुम्ही एकदा बोला ना पण तेवढं धाडस त्या ठिकाणी दाखवावं लागेल पण चांगल्या प्रामाणिक भावनेतून बोलले असेल तर ठीक आहे आम्ही मराठी माणूस म्हणून त्यांचं स्टेटमेंटचं त्या ठिकाणी फक्त ऐकण्यापुरतं ते स्वीकारतो पण शेवटी ज्या माणसाली ज्या व्यक्तीली ज्या पार्टीली या दोन मोठ्या परिवाराला फोडलं त्यांच्याबद्दल बात बद्दल बात्र तुम्ही काय बोलताय हे सगळं लोक बघून आहेत पंकजा मुंडे असं देखील म्हणतात सोडणार निवडणुकी संदर्भ कदाचित पार्टीतल्या अंतर्गत तो विषय त्यांचा असावा आणि त्या अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे कदाचित महाराष्ट्राच्या सीएम बद्दल बोलत असाव्या असं आपल्याला वाटतं महाराष्ट्रातील जे गृहमंत्री आहे हे चुकीच्या हातात आहे का पटन प्रकरण भेट प्रकरण बघता हो अशा किती केसेस तुम्हाला पाहिजे मग अशा सातत्याने या सगळ्या जर केसेस तिथे होत असतील पुण्यामध्ये आपण जर गेला तर पुणे हे शिक्षणाचं माहेर घर समजनं जायचं आज गुंडागर्दीचं माहेर घर तिथं झालेलं आहे दिवसा ढवळ्या लोक गोळ्या घालतायत अ त्याच्याच बरोबर पासपोर्टचा विषय आपल्या सगळ्यांना माहिती ते नेत्यांचं पाठबळ त्यांना त्या ठिकाणी होतं म्हणजे हे कुठंतरी हे राज्य आता दोन हजार चौदाला सुद्धा आणि ला सुद्धा आपण जर बघितलं असेल आणि ला, ला सुद्धा तर त्याच्यामध्ये जेव्हा इलेक्शन लढलं गेलं तेव्हा भाजप आणि मित्र पक्षाबरोबर मोठ्या प्रमाणात गुंड हे आपल्याला दिसत होते ते पुरावे आम्ही सोशल मीडियावर त्या त्या वेळेस तिथे दाखवले होते जेव्हा हे सरकार दोन हजार दो चोवीसला सत्तेत आलं तेव्हा गुंडांना असं वाटायला लागलं की चला आता आपलं सरकार आलं गरिबाला वाटत नाही ती वेगळी गोष्ट पण गुंडांना असं वाटायला लागलं आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर आणि पैसे चोर लोकांना की चला आता आपलं सरकार आलंय आणि मग अशा लोकांना पाठबळ जसं बिवलकरला आता पाठबळ हे शासन प्रशासन त्या ठिकाणी देत आहे अशा चोरट्या लोकांना जर ते पाठबळ देत असेल तर असंच आपल्याला म्हणावं लागेल कि गेल कि आशा आशा तो तो दो दो की दुर्दैवा असं आपल्याला म्हणावं लागेल की या राज्यामध्ये अशा प्रकारचं हे सरकार आहे आणि होम मंत्रालय सुद्धा अशा गुंड लोकांना पाठबळ देत आहे आता पुरावे मागितले पुरावे दिले अजून काय दिलं पाहिजे मला सांगा आता मी ट्विट आज परत करतो की जरा वेळ द्या सगळे पुरावे त्यांना देतो पण त्या बाबतीत ते काहीच करणार नसतील तर सोयीची भूमिका राजकारणामध्ये सातत्याने सोयीची भूमिका घेणं म्हणजे चाणक्य नीती आपल्याला म्हणावं लागेल कधी कधी आपल्याला मोठं मन दाखवावं लागतं लोकांच्या बाजूला आपण आहोत हे दाखवावं लागतं त्यामुळे त्या ठिकाणी चाणक्य नीती बाजूला ठेवा कारण चाणक्य नीती आपल्याला काय सांगतील काही करा पण जिंका कोणाला मारायचं मारा डोकं मारा, वापरायचं वापरा नाही तर काही करा पण आज इथं संवेदनशील व्यक्तीची जरूरत आहे हो योग्य असा निर्णय घेणाऱ्या व्यक्तीची जरूरत आहे आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे त्या अनुषंगाने तिथं सुरुवातीला बघत होतो पण त्या बाबतीत कुठलीच कारवाई ते करत नसतील आणि सीपी साहेबांवर अशा प्रकारचा दबाव जर तिथं आम्हाला दिसत असेल तर मग कुठंतरी आपल्याला हेच म्हणावं लागेल की होम मिनिस्टर साहेबांच्या कार्यालयातूनच या सर्व पोलीस प्रशासनावर दबाव हा या लोकांच्या वतीने बिवलकरांच्या वतीने त्या ठिकाणी दिला जातो बिवलकरांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली होती त्यांनी असं देखील म्हणते की जो नवी मुंबई एअरपोर्ट बंद वन वनविभाग झाडं लावणार की काय थोड्या दिवसाली जेवढे जेवढी प्रकरण आम्ही सर्वजण काढू कदाचित बिवलकर असेही म्हणतील की आखी नवी मुंबई माझी आहे अख्खा महाराष्ट्र माझा आहे जो व्यक्ती गव्हर्नमेंटच्या म्हणजे शासकीय जमीन या माझ्या आहेत असं बोलून चोरी करून पैसे जर कुठे तो गोळा करत असेल तर त्याच्यावर किती आपण विश्वास ठेवायचा एवढे पुरावे आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी दिले आहेत आता शासन जर या बाबतीत काय करणार नसेल तर आमची आमची शेवटची अपेक्षा ही सुप्रीम कोर्टच आहे आणि सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून योग्य ती कारवाई पुढच्या महिन्यात केली जाईल अशी अपेक्षा आपण सर्वजण करूया इथले काही आमदारांचे पोस्टर त्या दिवशी मी बघितले जेव्हा नरेंद्र मोदी साहेब हे उद्घाटनाला आले होते काही लोकांनी तिथं असंही सांगितलं होतं की मी माझं नाव बदलणार मी राजकारण सोडणार आता त्याच दिवशी जसं गोव्याला परिकर साहेबांचं सा नाव बोलता बोलता भाषण करता करता मोदी साहेब बोलून गेले की या आपल्या मोठ्या गोव्याच्या एअरपोर्टचं नाव आता आपण तिथं पर्रिकर साहेबांच्या नावाली ठेवणार आहोत इथल्या भूमिपुत्रांची अपेक्षा होते की नवी मुंबईचं जे मोठं एअरपोर्ट आहे तिथं सुद्धा दिवा पाटील साहेबांचं सा नाव त्या ठिकाणी दिलं जाईल अशी सगळ्यांची अपेक्षा होती पण पन... पाच मिनिटं झाले सात मिनिटं झाले तरी भाषणात मुद्दाच त्या ठिकाणी ना म्हणून मागच्या बाजूला तुम्ही जर बघितलं असेल तर लोक उठून जायला निघालेली होती आम्हाला जी माहिती तिथं आलेली आहे की त्याच्यामध्ये कदाचित भाजपच्या एका मोठ्या नेत्याचं नाव तिथं दिलं जाईल असं चर्चा तिथं आहे नाहीतर आर एस एसच्या एका प्रमुख व्यक्तीचं नाव त्यांना तिथं दिलं जाईल कारण आर एस एस ला पण खुश करणं फार बीजेपीसाठी महत्वाचं आहे त्यामुळे दिबा पाटील साहेबांचं नाव बाजूला ठेवून अशा काही लोकांचं नाव पुढं केलं जाईल पण हे कधी करणार जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था ही होऊन जाईल तेव्हा कदाचित ह्या गोष्टी करतील जर त्याच्या आधी केल्या तर नवी मुंबईमध्ये यांची सत्ता येणारच नाही असं आम्हाला सगळ्यांना तिथं वाटतं असं सामान्य लोकांच्याच भावनांशी खेळत जे काय आहे सोसावं लागतंय गरीबाला सोसावं लागतंय शहरातल्या मध्यमवर्गीय लोकांना सोसावं लागतंय रस्ते हजारो कोटीचे रस्ते केलेत पावसात आता सगळे रस्ते खराब सुद्धा तिथे झालेत कॉन्ट्रॅक्टरच्या घशामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा घुसवलेला आहे कुठंच तिथं योग्य अशी सिस्टम या शहरामध्ये आपल्याला दिसत नाही आणि ग्रामीण भागात बोलायचं झालं तर दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला तिथं मदत ही दिली जाणार होती पण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत मदत पोचली नाही मग तिथं शेतकऱ्याची पण चेष्टा केली मजुराची चेष्टा केली शहरी भागामध्ये लोकांची चेष्टा तिथं चालले चेष्टा मात्र कोणाची तर गरीबाची आणि सामान्य लोकांची चालली मजा मात्र कोण करते तर सगळे नेते आणि सत्तेतले सर्व आमदार हे करतात हे मात्र त्या ठिकाणी खरं आहे जेव्हा केव्हा लोक एखादी एखादा मुद्दा घेऊन पुढे जात असतात त्या आंदोलनामध्ये आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये नक्कीच सहभाग त्या ठिकाणी घेऊ आता हा जो बिवलकराचा विषय आहे हा सुद्धा तसा बघितला तर सेन्सिटिव्ह विषय आहे हा एकदम भावनिक विषय आहे कारण का भूमिपुत्रांची जमीन ही एका मोठ्या व्यक्तीला तिथं घशामध्ये घुसवलेली जाते पाच हजार कोटीची ती जमीन आहे यासाठी आमचे जे सर्व इथले पदाधिकारी आहेत काही सामाजिक कार्यकर्ते भावनाताईपासून अमले भाऊ असतील आणि इतर सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील हे येत्या काळामध्ये उपोषणाची काय भूमिका घेतात हे सुद्धा आपल्या सर्वांना बघावं लागेल आज नसुक्त आयुक्त सहमत हो जो जबाबदिया नहीं हो तो आगे की देखो सहमत तो डेफिनेटली नहीं है क्योंकि या पे स्पेसिफिकली अगर आप देखो तो यहाँ पे फॉरेस्ट डिपार्टमेंट ऐसा कह रहा है कि बिवलकर ने वहां पे चोरी की है अगर चोरी की है ये स्पेसिफिकली वहां पे दिया है और अगर पुलिस को वहां पे लेटर एक इंटरनल सरकार का डिपार्टमेंट वहां पे देता है और उस डिपार्टमेंट को भी अगर कीमत वहां पे नहीं दी जा रही हम इन्वेस्टिगेशन करेंगे हम प्रिलिमिनरी इंक्वायरी करेंगे ये देखेंगे हम सुप्रीम कोर्ट का निर्णय क्या होता है वो देखेंगे मतलब यहाँ पे ज्ञान हमको ज्यादा सुनने को वहां पे मिला शायद अधिकारियों पे ऊपर से बहुत बड़ा प्रेशर है ऐसे यहाँ पे वहां पे सिद्ध होता है मुंबई महानगर पालिका का इलेक्शन वो साथ में लड़ने वाले एकनाथ एक नाथ शिंदे साहब और बीजेपी शायद उसी के लिए आगे के दो महीने के लिए उनको नाराज नहीं करना ऐसा कहाँ पे तो भूमिका देवेंद्र फडणवीस साहब ने वहां पे लिए ऐसे हम सबको लगता है आगे आप जो भूमिका कह रहे हैं आगे देखो यहाँ पे हमारे जो स्थानीय लोग हैं वो पोषण करने का सोच रहे उसी के साथ आगे जाके एक आध आंदोलन भी हम सोच सकते हैं लेकिन कुछ सामाजिक संघटना भी सुप्रीम कोर्ट में वहां पे गई है तीन तारीख नवंबर की वहां पे मिली थी शायद वो थोड़ा सा एक दस 10 12 दिन आगे भी जा सकती है सुप्रीम कोर्ट में योग्य वकीलों के सहयोग से वहां पे हम भूमिका स्पष्ट बने वहां पे बोलेंगे और सुप्रीम कोर्ट ने स्पेसिफिकली ऐसा कहा था कि अगर सरकार इस बारे में कोई है अभी वो सुन नहीं रहा। तो आगे जाके सुप्रीम कोर्ट में शायद पुलिस डिपार्टमेंट को भी होम डिपार्टमेंट को भी वहां पे नोटिस सुप्रीम कोर्ट से आ सकता है हम सबको लगता है चिन्हा निकाल जावा की एक दिल्ली ला जाता असं संजय म्हणतात आहे ना आता शेवटी जर धनुष्यबाण उद्धव ठाकरे साहेबांना मिळाला नाहीतर घड्याळ हे आम्हाला त्या ठिकाणी मिळालं तर ते त्या दोन पक्षाकडे फक्त एकच पर्याय राहतो दोन पर्याय राहतात एक भाजपमध्ये विलीन व्हायचं विलीन झाल्यानंतर त्यांची काय आजच किंमत नाही तो उद्या काय किंमत राहणार आहे भाजपमध्ये गेल्यानंतर हे स्पष्टपणे त्यांना तिथं माहिती असावं नाही तर दुसरा पर्याय असतो परत एकदा इलेक्शन हे जाहीर होणार त्या शंभर ठिकाणी अजितदादांचे जे कुठले आमदार असतील आणि एकनाथ शिंदे साहेब परत एकदा तिथं लढत होणार आणि तिथं भाजप वेगळी लढणार त्यामुळे तसंही नंतर त्यांची कुठंच काही किंमत राहणार नाही ह्या गोष्टी कदाचित त्यांना माहिती असल्यामुळे हे चिन्हाचा विषय हा सातत्याने डोक्यावर ठेवल्यामुळे कुठेतरी नेगोशिएशनला भाजपला सोपं जात असावं असं आम्हाला सगळ्यांना महानगरपालिकेत भाजप जागेवर लसीकेच होणार ना पण शेवटी एकनाथ शिंदे साहेबांना ऐकावंच लागणार बीजेपी मोठा पक्ष आहे बीजेपीच्या हातामध्ये बरंच काय आहे जसं की चिन्हाचा मुद्दा सुद्धा आपण चर्चेत आणला असेल तो सुद्धा त्यांच्या हातामध्ये आहे त्यामुळे बीजेपी पूर्णपणे मित्र पक्षाला दाबते हे सगळं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि तशाच पद्धतीने या इलेक्शन मध्ये सुद्धा दाबलं जाईल आणि दाबून योग्य असे सीट बीजेपीला मिळतील असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं लोकशाही असं तुम्हाला वाटत नाही का आता या सगळ्या पुरावाकडे बघितल्यानंतर असंच सुरू आहे तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही राजकारण करू शकता पैसा नसेल तर तुम्ही राजकारण करू शकत नाही आणि तसं असेल तर मग उद्या जाऊन सामान्य लोकांचं सा प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी हे आपल्याला दिसणार नाही आपल्याला कोण दिसणार तर आपल्याला कॉन्ट्रॅक्टर दिसणार माजी अधिकारी दिसणार व्यावसायिक दिसणार मग हे लोक जेव्हा सत्तेत असतील ते फक्त आपल्याच परिवाराचा आपल्याच बिझनेसचा आपल्याच कामाचा विचार तिथं करतील गरीबाचा विचार करणारे कुणीच तिथं नसतील त्यामुळे पैसा आणि दडपशाही हे मोठ्या प्रमाणात या शासनाच्या माध्यमातून तिथं वापरलं जातंय गुंडाशाही सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी डेमोक्रेसीला लोकशाहीला संविधानाला त्या चांगल्या नाहीत वोट चोरीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की जी लोक इथं राहत नाही अशा लोकांना सुद्धा इथं रजिस्टर करून त्यांना बसमधून आणून मतदान करून घेतलं तिथं आधार कार्ड हे वेगळ्या वेगळ्या सॉफ्टवेअरचा वापर करून आधार कार्ड खोटे बनवले गेले आणि याच्यात उद्या जाऊन लोकसभेमध्ये या बीजेपीच्या सरकारला जर पेक्षा जास्त त्यांचे खासदार निवडून आले तर उद्या संविधान राहणार नाही आणि उद्या कशाच प्रकारचं आरक्षण सुद्धा या देशामध्ये राहणार नाही ही मात्र गोष्ट आता लोकांना कळायला लागलेली आहे एक अलग सवाल है आ, पाकिस्तानी सरकार ने सलमान खान को आतंकी पाकिस्तान कुछ भी कहेगा हम सुनेंगे क्या पाकिस्तान को कुछ भी कहने बोलो लेकिन हमको सिर्फ यही है कि राज्य आ, ये जो केंद्र सरकार है उनके माध्यम से जो डिप्लोमेसी होनी चाहिए दूसरे देशों के साथ जैसे अमेरिका के साथ हो या रशिया के साथ हो या यूरोपियन कंट्रीज के साथ उस डिप्लोमेसी में हम कहा तो कम पड़ रहे अभी देखो पाकिस्तान को सबसे ज्यादा बम किसने दिए चाइना ने दिए पाकिस्तान को सबसे ज्यादा आ, फाइटर जेट्स किसने दिए चाइना ने दिए और ड्रोन सबसे ज्यादा जो ड्रोन के माध्यम से हमारे पे अटैक हुआ था वो किधर से आए थे चाइना से आए थे अभी पाकिस्तान को वहां पे अकेला करने के लिए हम किसके पास गए दोस्ती का हाथ लेके चाइना के पास नौ महीने पहले इसी चाइना को हमने दिवाली के वक्त वहां पे ये किया था मतलब बाइकॉट किया था टिकटॉक को बाइकॉट किया था मतलब ये केंद्र सरकार रन जो राजनीति है या डिप्लोमेसी है वो कहाँ पे तो गलत हो रही है ऐसे हम सबको लगता है इसलिए पाकिस्तान को इम्पोर्टेंस देने की बात नहीं लेकिन इंडिया की सिक्योरिटी ध्यान में रखते हुए आसपास के जो देश है पाकिस्तान चाइना छोड़ के बाकी देशों को अपनी तरफ से करना भी बहुत इंपॉर्टेंट है कहा है में आ जाऊंगा तो चलो वो बिहार के इलेक्शन है बिहार का चर्चे का मुद्दा कुछ अलग रहेगा अभी बिहार में अगर हम वहां पे जाएंगे तो पता चलेगा अभी बिहार के स्टेटमेंट के लिए अभी महाराष्ट्र में चर्चा करने की क्या जरूरत है हमारा सिर्फ आक्षेप ऐसे था कि जब सुशांत सिंह या, यादव की वहां पे सुसाइड हुई थी तब तो सुशांत सिंह राजपूत का जो विषय यहाँ पे महाराष्ट्र में लिया, लिया गया था बिहार के राजनीति के लिए वो किसने किया तो बीजेपी ने किया इसलिए हम सबका कहना है कि महाराष्ट्र की बदनामी आप बिहार की इलेक्शन या कोई राज्य के इलेक्शन के लिए अगर करते हैं, वहाँ पे हम आक्षेप लेते हैं अभी बिहार की राजनीति क्या चल रही है वहाँ पे उनके जो बड़ा नेता है वहाँ पे उत्तर देंगे हम क्यों वहाँ पे आ, वहाँ पे उत्तर देंगे थैंक यू तुम्हें क्या करना रहे बोलना रहे